हे बघ मी काय आणलं तुझ्यासाठी.
काय आणलंय?
बघ ना काय तर.
Ring fill light.
Surprise आहे तुझ्यासाठी.
पण हे जोडणार कसं?
खोल तर, ओपन तर कर.
हम्म, लय मोठं आहे हो.
छान आहे ना?
हो, पण हे जोडायचं कसं? हे आणलंय त्यासोबत स्टँड आहे का हा?
हा बघ ना.
बापरे,
कसं आहे? वा मस्त आहे ना?
छान आहे. हे किती उंच जात आहे?
भरपूर उंच जात आहे ते. थांबा.
हे त्यावर जोडायचं असतंय का?
हा लय उंच जात आहे ते घरापर्यंत डायरेक्ट. बघ बरं एकदा. थांब मग तू लांब थोडं होईल ना. बघ अजून उंच होईल ते. स्टँड बरोबर आहे ना?
हा, तुमच्या एवढं गेलं हे उंच. हे काय अजून हे फिट करायचे, कमी जास्त करायचे.
गेलंय ना? कमी कमी जास्त बरोबर.
हा,
कोणची कंपनी आहे?
<laughs> ही पा
Ring light
ring fill light आहे.
B D four sixty D.
आणि ह्याचं Charger वगैरे काही? ती ती पा
Charger charge पाडीन ती. चार्जर नाही आहे. त्रिशू ठेव मम्मा जागे. चार्जर नाही आहे त्याला, डायरेक्ट इलेक्ट्रिक कनेक्ट आहे. जोड बरं, कसं जोडती तर.
जोडायचं कसं आहे?
काय अजून आहे का स्क्रू एखादा? तसंच आहे का? कसं आहे? तसं आहे का? तसं नाही वाटतं ते. तसं नसल.
मग कसं आहे?
आतमध्ये काय आहे
हे पा, काहीच नाहीये.
अजून? दुसरं काय आहे का?
हा
हा दुसरं काहीतरी असेल बघ ना याच्यामध्ये, बॉक्समध्ये.
हा, थांबा, करणार आहे.
आता एक मिनिट तर मी जॉईन करतो, मला बघू दे.
बर, टाईट करा, टाईट करा.
बसला का बरोबर?
हो बसला.
हा कसं वाटतंय?
छान वाटायला व्हिडिओ. एकदा चालू करून पाहायचं का ते?
त्याला त्याला चालू करून बघ ना एकदा.
हे कुठे लाईट कसं लावणार?
ते बघ तिथे केबल आहे. ते रिमोट पण आलंय का याच्यासोबत?
हो, रिमोट पण दिला त्यांनी.
हो या
एक्स्ट्रा हे पण दिलेले दोन.
किती दिले त्याला हे
हम्म.
स्टँड किती आहे? काय म्हणता याला? Mobile stand. Wow, बघू शकता मित्रांनो.
हे पडतंय हो खाली.
हॅलो, बटन पाठीमागचं चालू करून दे. ओ हो, तू समोर आहे. वाव, एकच नंबर आहे मित्रांनो.
छान दिसायला की ना.
हा
आता व्हिडिओ क्लॅरिटी ना आपल्या.
हा, तुला आवडलं का?
हम्म, छान आहे.
वाव, व्हिडिओ पण छान दिसतोय, बघू शकता. क्रिश, तुला आवडलं मामा? हे ना?
ह्याच्यामध्ये कसं चेंज करायचं लाइटिंग?
आणि प्लस त्याचे लाइटिंग पण चेंज होता वाटतं. लाइटिंग चेंज कर, ते बटन पण चालू कर.
हे का?
हम्म. ते बघू शकता, हा एक आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. वाव, तीन लाईट आहेत. आणि मोबाईल बसून दाखव एकदा त्याच्यामध्ये. ते थोडं साईडला ओढून बसव, साईडला ओढ.
हे असं,
हा
हे असं, हे पडन जाईल, पडन जाईल.
हा, सोड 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 सोड, नाही पडत, सोड. हे बघू शकता. आणि मित्रांनो हे बघू शकता क्लिअरिटी काय एक नंबर दिसती. ओ हो, तुम्हाला पण मागवायचं आहे का? फक्त तीन हजार रुपयाचे, प्लस याच्यासोबत रिमोट कंट्रोल, हे दोन तीन स्टँड आहेत आणि थ्री सिक्स्टी डिग्री फिरू शकता तुम्ही असं.
हम्म, छान आहे.